या जगात लोकांचे विचार आणि वर्तन त्यांना एकमेकांपासून वेगळे करतात. काही जण थोड्याशा अडचणीतही तुटतात, घाबरतात आणि दुःखात हार मानतात. काही जण असे असतात जे परिस्थिती कितीही कठीण असली तरी कधीही त्यांचे हास्य आणि संयम गमावत नाहीत. ते प्रत्येक परिस्थितीत स्वतःला सांभाळतात आणि इतरांना प्रोत्साहन देतात. हा फरक माणसाची खरी ताकद प्रकट करतो. काही लोक सर्व काही असूनही दुःखी दिसतात, तर काहींकडे खूप कमी असते तरीही ते आनंदी राहतात. खरा आनंद भौतिक गोष्टींमधून मिळत नाही, तो आपल्या अंतर्गत विचारांवर आणि वृत्तीवर अवलंबून असतो. जीवनाचा खरा आनंद तेव्हा अनुभवता येतो जेव्हा एखादी व्यक्ती परिस्थितीपेक्षा वर उठून हसायला शिकते. पडणे वाईट नाही, ते आपली किंमत आणि खरी ताकद प्रकट करते. आणि जेव्हा आपण संकटाच्या वेळी मदतीचा हात पुढे करतो, तेव्हाच आपल्याला कळते की आपली खरे मित्र कोण आहेत आणि कोण केवळ वरवरचे नातेसंबंध राखते. हे अनुभव आपल्याला अधिक मजबूत बनवतात. शांती ही जगातील सर्वात मौल्यवान गोष्ट आहे. ती कोणत्याही बाजारात विकता येत नाही. जर तुम्ही देवावर विश्वास ठेवला तर तुमच्या नशिबात जे लिहिले आहे ते तुम्हाला मिळेल. पण जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर देव तुमच्या कृतीतून काय कमवतो ते लिहितो. म्हणूनच भगवान श्रीकृष्ण म्हणाले की ज्याने कधी, कुठे आणि कसे बोलावे हे शिकले आहे, त्याला यश मिळवण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तोंडातून निघालेला शब्द धनुष्यातून निघालेल्या बाणासारखा असतो. एकदा सोडला की तो परत मिळवता येत नाही. म्हणून बोलण्यापूर्वी विचार करणे महत्वाचे आहे. कधी कधी शब्द एखाद्याच्या हृदयाला इतके खोलवर घाव घालू शकतात की सर्वात तीव्र प्रहार देखील तेवढे वेदना देत नाहीत. इतरांचा गुलाम म्हणून आनंद शोधण्यापेक्षा आपल्या दुःखांना मुक्तपणे तोंड देणे चांगले. जेव्हा एखादी व्यक्ती जीवनातील अडचणींना मुक्तपणे स्वीकारते, तेव्हाच तो खरोखर माणूस असतो. स्वातंत्र्याचा आनंद अडचणींपेक्षा कितीतरी पटीने जास्त असतो. प्रत्येक गोड बोलणारा चांगला असतो हे आवश्यक नाही. आजकाल गोड शब्दांमागे फसवणूक आणि कटही लपलेले असतात. म्हणून एखाद्या व्यक्तीच्या शब्दांपेक्षा त्याच्या कृतींकडे अधिक पाहिले पाहिजे. जीवनात योग्य व्यक्ती शोधू नका, स्वतः योग्य व्यक्ती बनण्याचा प्रयत्न करा, कारण एखाद्याचा शोध तुमच्यात पूर्ण होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही इतरांकडून अपेक्षा ठेवल्या तर तुम्हाला अनेकदा निराशा मिळेल, पण जर तुम्ही स्वतःकडून अपेक्षा ठेवल्या तर तुम्ही विजयी व्हाल. माणूस अनेकदा हे समजून घेत नाही की तो ज्या गोष्टींचा पाठलाग करतो त्या कायमच्या नसतात. जर काही शाश्वत असेल तर तो आत्मा आहे. आईच्या कुशीतील आराम, तिच्या शांतीची भावना हे कायमचे वाटत नसतील, परंतु ते आत्म्यात राहतात. इतर गोष्टी, संपत्ती, कीर्ती आणि मालमत्ता ह्या सर्व तात्पुरत्या आहेत.
जेव्हा तुम्ही काही चांगले करता, तेव्हा असे समजू नका की कोणी पाहत नाही. देवाची नजर नेहमीच तुमच्यावर असते. तो प्रत्येक कृतीचा साक्षीदार असतो. म्हणून नेहमी असा विश्वास ठेवा की तुम्ही कधीही एकटे नसता. लक्षात ठेवा, आदर कधीही एखाद्या व्यक्तीसाठी नसतो. आदर ही गरजेसाठी असतो. गरज संपताच आदर देखील नाहीसा होतो. हे सत्य कठोर आहे, परंतु ते जीवनाचा एक महत्त्वाचा धडा देखील आहे. जो माणूस सतत तक्रार करतो, तो कधीही आनंदी राहू शकत नाही. परंतु जो माणूस प्रत्येक छोट्या गोष्टीसाठी कृतज्ञता व्यक्त करतो, तो नेहमीच आनंदी असतो. कृतज्ञता जीवनात शांती आणते. पृथ्वीवर असा कोणताही मानव जन्माला आलेला नाही ज्याने दुःख अनुभवले नाही. तो महान राजा असो किंवा सर्वात गरीब माणूस, प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या स्वरूपात दुःख सहन करावे लागले आहे. भगवान राम आणि भगवान कृष्ण यांनाही दुःख सहन करावे लागले आहे. मग सामान्य माणसाने त्यांचे जीवन केवळ आनंदाने भरलेले असावे अशी अपेक्षा का करावी? जग हे तुम्हाला दिसते तेच आहे. म्हणून प्रत्येक परिस्थितीत हसायला शिका. आनंद शक्ती, आशा देतो आणि कठीण परिस्थिती सोपी करतो. जगात कितीही शक्तिशाली लोक असले तरी देवाच्या कृपेपेक्षा मोठी कोणतीही शक्ती नाही. ज्याने मानवता शिकली नाही, त्याचे शिक्षण निरर्थक आहे. जर तुम्ही इतरांना तुमच्या गंतव्याचा मार्ग विचारला, तर तुम्ही हराल, कारण तुमच्या गंतव्याचे महत्त्व तुमचे इतक्या कोणीही समजू शकत नाही. जर तुमचे हृदय शुद्ध असेल, तर प्रत्येक पाप माफ केले जाईल. हिशेब तुमच्या कर्मांवर आधारित असेल, तुमच्या कमावीवर नाही. म्हणूनच तुम्ही जीवनात एक नियम पाळले पाहिजे: सत्य बोला, थेट बोला आणि धैर्याने बोला. तुमचे स्वतःचे लोक समजून घेतील आणि अनोळखी लोक निघून जातील. वेळ कधीही सारखी राहत नाही. म्हणून श्रीरामांना रात्री राज्याभिषेक करायचे होते, परंतु सकाळी त्यांना वनवासात पाठवण्यात आले. जीवनात तुम्हाला स्वतःचा मार्ग स्वतः तयार करावा लागतो. तुम्ही तयार केलेला मार्ग तुमचे गंतव्य ठरवितो. जे तुम्हाला आवडत नाही, त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी हास्य ठेवा, कारण तुमचा आनंद त्यांचे सर्वात मोठे आव्हान बनतो. चांगला स्वभाव चांगले दिसण्यापेक्षा जास्त महत्त्वाचा असतो. वयानुसार दिसणे बदलते, परंतु निसर्ग खरी ओळख बनतो आणि आयुष्यभर तुमच्या सोबत राहतो. जीवनाचे कटू सत्य हे आहे की जोपर्यंत तुमच्याकडे पैसे असतात, तोपर्यंत लोक तुम्हाला जाणून घेण्याचा आणि स्वीकारण्याचा प्रयत्न करतात. पैसे संपताच तेच लोक तुम्हाला ओळखाचाही नकार देतात. मैत्री आणि नातेसंबंधांची खरी परीक्षा तेव्हा येते, जेव्हा तुमच्याकडे काहीच नसते. श्रीमंत माणसाचे घर नातेवाईकांनी भरलेले असते, परंतु गरीब माणसाचे घर शांत असते. यशाची किंमत कठोर परिश्रम आणि वेळ आहे. तुमचे स्वप्न जितके मोठे असेल, तितके जास्त परिश्रम आणि वेळ तुम्हाला त्यात घालवावा लागेल. आणि लक्षात ठेवा, तुम्ही फक्त तुम्ही बोललेल्या शब्दांसाठी जबाबदार आहात, इतरांना काय समजते यासाठी नाही. आयुष्यात आपण किती बरोबर आहोत की चूक, हे फक्त दोनच लोकांना कळते, देव आणि आपला आत्मा.
असे अनेक मार्ग आहेत जिथे माणसाला एकटेच चालावे लागते. मित्र नाहीत, कुटुंब नाही, फक्त व्यक्ती आणि त्याचं धाडस. जगातील चांगुलपणाकडे दुर्लक्ष करून फक्त वाईटावर लक्ष केंद्रित करणारी व्यक्ती जखमेवर बसलेल्या माशीसारखी असते, ज्यामुळे शरीराचा उर्वरित भाग अस्पृश्य राहतो. जर तुम्हाला यशस्वी व्हायचे असेल तर हे लक्षात ठेवा, तुमचे पाय घसरू शकतात, परंतु तुमची जीभ घसरू देऊ नका. जीभ ही जगातील सर्वात नाजूक आणि शक्तिशाली गोष्ट आहे. ती मने जिंकू शकते आणि शत्रू मिळवू शकते. तुम्हाला यशाची आस असली पाहिजे. प्रत्येकाचा विचार असतो, परंतु ज्यांना तीव्र इच्छा आहे त्यांनाच यश मिळते. जर तुम्हाला कधी अहंकार वाटला तर स्मशानभूमीत जा. तुमच्यापेक्षा चांगले लोकही तिथेच पडलेले असतात, धुळीत मिसळलेले असतात. जीवनाचे एक मोठे सत्य म्हणजे आनंदी राहणे ही तुमचे वाईट इच्छा करणाऱ्यांसाठी सर्वात मोठी शिक्षा आहे. आजकाल जग स्वार्थाने भरलेले आहे. जोपर्यंत तुम्ही कोणासाठी उपयुक्त आहात तोपर्यंत लोक तुम्हाला आठवतात, नाहीतर कोणालाही काळजी नाही. फक्त पैशाने एखाद्या व्यक्तीची लॉटरी जिंकता येत नाही. जर तुम्हाला खरे आणि चांगले लोक सापडले तर ते मोठ्या लॉटरीपेक्षा कमी नाही. इतरांना दुखवून आनंद शोधण्याचा प्रयत्न करू नका. ज्यांना तुम्ही विसरले आहे त्यांना विसरणे चांगले. जेव्हा त्यांना तुमची गरज असेल तेव्हा ते तुम्हाला कधीतरी आठवतील. वडिलांची टीका, शिक्षकाची टीका आणि सोन्याचे शुद्धीकरण हे सर्व एखाद्या व्यक्तीला दागिन्यात बदलतात. कधी कधी ते त्यांच्या स्वतःच्याच प्रियजनांचा तमाशा बनवतात, कारण ते खरोखरच स्वतःचे म्हणून घेण्यास पात्र नाहीत. तुम्हाला विश्वासघात झाला तर दुखी होऊ नका. अशा दुटप्पी लोकांपासून तुम्ही मुक्त आहात याबद्दल आभारी राहा. जो खरा आहे तो तुम्हाला कधीही सोडणार नाही. कधीही कोणालाही निरुपयोगी समजू नका. तुटलेले घड्याळ देखील दिवसातून दोनदा योग्य वेळ सांगते. जर तुमचे स्वतःचेच लोक तुम्हाला विश्वासघात करत असतील तर समजून घ्या की त्यांचा तुमच्यातील रस संपलेला आहे. आजकाल एखादी व्यक्ती जितकी शांत आणि साधी असेल तितकीच ती खोल आणि मजबूत असते. इतरांचे शोषण करू नका. मानवतेचा नियम आहे की तुम्ही कधीही तुमच्या स्वार्थासाठी कोणालाही दुखवू नका. पालकच असे असतात जे नेहमीच त्यांच्या मुलांना स्वतःपेक्षा जास्त यशस्वी व्हावे असे वाटते. प्रामाणिक व्यक्तीला विश्वासघात आणि दुःख सहन करावे लागू शकते, परंतु शेवटी ते देवाचे आवडते बनतात आणि विजय निश्चित आहे. संघर्ष हाच जीवनात खरा शिक्षक आहे. अडचणी आपल्याला अधिक मजबूत बनवतात आणि आपल्यातील लपलेली शक्ती बाहेर काढतात. जे कोणत्याही परिस्थितीत धीर धरतात तेच शेवटी यशस्वी होतात. अडचणी कितीही मोठ्या असल्या तरी जर तुमची मानसिकता मजबूत असेल तर तुम्ही त्यावर मात करू शकता. आपण अनेकदा आपल्या दुःखाचे श्रेय इतरांना देतो, परंतु वास्तव असे आहे की दुःख केवळ आपल्या स्वतःच्या विचारांमुळे आणि प्रतिक्रियांमुळे येते. जेव्हा तुम्ही तुमचा दृष्टिकोन बदलता तेव्हाच तीच समस्या देखील सोपी वाटू लागते. म्हणूनच भगवान श्रीकृष्ण म्हणाले की मनाच्या शक्तीने सर्व काही शक्य आहे. राग, अभिमान आणि अहंकार हे तिघेही मानवतेचे सर्वात मोठे शत्रू आहेत. राग मन आणि हृदय दोन्हींचे नुकसान करतो. अभिमान माणसाला शिकण्यापासून रोखतो आणि अहंकार नातेसंबंध नष्ट करतो. म्हणून नेहमी शांत आणि नम्र राहणे महत्वाचे आहे.
कधी कधी आपण आपल्या सभोवतालच्या लोकांवर निराश होतो. आपल्याला असे वाटते की आपले मित्र आणि कुटुंब आपल्याला साथ देत नाही. पण जीवनातील सत्य हे आहे की खरे मौल्यवान लोक ते असतात जे कठीण काळातही तुमच्या पाठीशी उभे राहतात. म्हणून विश्वासघात झाल्यावर दुःखी होण्याऐवजी अनुभवातून शिकले पाहिजे. पैसा, प्रसिद्धी आणि सत्ता तात्पुरती असते. खरे मूल्य तुमच्या कृतीत, चारित्र्यात आणि आत्म्यात असते. जो माणूस प्रामाणिकपणे आणि पूर्ण समर्पणाने काम करतो, तो शेवटी देवाचा प्रिय बनतो आणि विजय निश्चित असतो. कधी कधी आपल्याच प्रियजनांकडून आपल्याला विश्वासघात होतो. रागावण्याऐवजी किंवा दुःखी होण्याऐवजी आपण खोटे बोलणाऱ्या किंवा ढोंगी व्यक्तीला ओळखल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. हे शिक्षण आपल्याला जीवनात पुढे जाण्यास मदत करते. यश मिळवण्यासाठी कठोर परिश्रम, वेळ आणि संयमाची आवश्यकता असते. मोठी स्वप्न पाहणाऱ्या व्यक्तीला त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न आणि वेळ द्यावा लागतो. स्वप्नांना वास्तवात बदलण्यासाठी हे तत्व नेहमी लक्षात ठेवले पाहिजे. जीवनात प्रत्येकाची स्थिती सारखी नसते. जेव्हा एखाद्याकडे पैसा असतो, तेव्हा लोक त्यांना ओळखण्याचा आणि मैत्री करण्याचा प्रयत्न करतात. परंतु जेव्हा पैसा संपतो, तेव्हा तेच लोक दूर जातात. म्हणून खरे मित्र ते असतात जे तुम्हाला सुख आणि दुःखात कधीही सोडत नाही. जरी एखाद्याकडे संपत्ती, मालमत्ता किंवा शक्तीची कमतरता असली, तरी जर त्याचे हृदय शुद्ध असेल आणि त्याचा आत्मा मजबूत असेल, तर तो नेहमीच आनंदी राहू शकतो. म्हणूनच आनंदाचा खरा पाया बाह्य वस्तूंमध्ये नाही, तर आंतरिक समाधान आणि मानसिक शांतीमध्ये आहे. जो व्यक्ती नेहमीच इतरांची काळजी घेतो, तो खरोखरच शक्तिशाली असतो. इतरांची काळजी घेणे ही कमकुवतपणा नाही, तर सर्वात मोठी शक्ती आहे. परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही स्वतःच्या जीवनाकडे आणि आनंदाकडे दुर्लक्ष करता. संतुलन राखणे आवश्यक आहे. शब्दांमध्ये प्रचंड शक्ती असते. एकदा बोलल्यानंतर ते परत घेता येत नाही. म्हणून एखाद्याने नेहमी विचारपूर्वक आणि शहाणपणाने बोलावे. म्हणूनच जे लोक त्यांच्या शब्दांची काळजी घेतात, त्यांचाच इतरांच्या मनावर आणि हृदयावर खोलवर परिणाम होऊ शकतो. जीवनात फक्त दोनच लोक बरोबर आणि चूक यात फरक करू शकतात, देव आणि तुमचा विवेक. कोणत्याही परिस्थितीत तुमच्या विवेकाचे ऐकणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ते तुम्हाला योग्य मार्गावर मार्गदर्शन करते आणि चुकीच्या निर्णयांपासून तुमचे रक्षण करते.
कधी कधी आपल्याला एकटंच चालावे लागते. कुटुंब नाही, मित्र नाहीत, फक्त स्वतः आणि आपले धैर्य. अशा वेळी संयम आणि आत्मविश्वास हीच आपली सर्वात मोठी ताकद बनतात. अडचणींपासून पळून जाणे हा उपाय नाही, त्यांना तोंड देणे हेच आपल्याला अधिक मजबूत बनवते. जो माणूस आपल्या चुकांमधून शिकतो आणि त्या सुधारतो, तो जीवनात खरा विजेता असतो. इतरांना दोष देणे किंवा तक्रार करणे निरुपयोगी आहे. प्रत्येक घटनेचे महत्त्व आणि धडा असतो आणि हे समजून घेणे महत्त्वाचे आहे.
जगात बदल अपरिहार्य आहे. दिवस आणि रात्र, उष्णता आणि पाऊस, यश आणि अपयश सर्व बदलणारे आहेत. हे सत्य स्वीकारल्याने आपण मानसिकदृष्ट्या मजबूत होतो आणि आपल्याला जीवनातील प्रत्येक क्षणाचा आनंद घेता येतो. पैसा आणि मालमत्ता केवळ जीवनशैली बदलू शकतात, परंतु चारित्र्य आणि नातेसंबंध नेहमीच असतात. अहंकार हे जीवनाचे सर्वात मोठे शत्रू आहेत. अहंकाराचा त्याग करणारेच मोठ्या उंचीवर पोहोचू शकतात. स्वतःच्या स्वार्थासाठी कधीही इतरांचा वापर करू नका. खरे यश तेच आहे जे इतरांनाही फायदेशीर ठरते. पालक, शिक्षक आणि खरे मित्र हेच आपल्याला योग्य मार्गावर ठेवतात आणि जीवनात कायमचे यश मिळवण्यास मदत करतात. कृतज्ञता, नम्रता आणि प्रामाणिकपणा हे तीन गुण आयुष्यात नेहमीच टिकून राहतात. ज्या व्यक्तीमध्ये हे गुण असतात त्याला समाधान आणि आनंद मिळतो. कधी कधी स्वतःची प्रशंसा करायला शिका. इतरांमध्ये दोष शोधण्यात काही फायदा नाही. इतरांच्या चांगल्या गुणांवर लक्ष केंद्रित करणे अधिक उत्पादक आणि सकारात्मक असते. जेव्हा राग येतो तेव्हा लगेच प्रतिक्रिया देण्याऐवजी शांत राहण्यास शिका. राग तुमच्या मनाला आणि हृदयालाच नाही हानी पोचवत, तर तुमच्या निर्णय क्षमतेलाही बाधा पोचवतो. जीवनात संधी नैसर्गिकरित्या येत नाहीत, त्या निर्माण कराव्या लागतात. जे सक्रिय, मेहनती आणि त्यांचा वेळ सुज्ञपणे वापरतात त्यांनाच खरे यश मिळते. वेळ येण्याची वाट पाहणे अशक्य आहे. संयम, आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोन ही जीवनाची सर्वात मोठी संपत्ती आहे. हे गुण अंगीकरून कोणीही कठीण परिस्थितीतही स्थिर राहू शकतो आणि आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. भगवान श्रीकृष्ण आणि इतर महान संतांच्या शिकवणी आपल्याला शिकवतात की जीवनातील प्रत्येक परिस्थितीत शांतता आणि संयम राखणे आवश्यक आहे. अडचणी आपल्याला बळकट करतात, आपली क्षमता प्रकट करतात आणि खरे यश मिळवून देतात. आयुष्य हा एक लांब प्रवास आहे आणि या प्रवासाचा खरा उद्देश शिकणे आणि अनुभवणे आहे. प्रत्येक अनुभव, आनंदी असो वा दुःखी, आपल्याला काही ना काही शिकवतो. जो या अनुभवांमधून शिकतो आणि पुढे जातो तोच खरा विजेता असतो. आपल्याला अनेकदा असे वाटते की जर आपल्याकडे जास्त पैसा, संपत्ती किंवा शक्ती असती तर आपण आनंदी असतो. पण खरा आनंद बाह्य गोष्टींमध्ये नसून आपल्या वृत्ती आणि मानसिकतेत असतो. जर तुम्ही तुमच्या परिस्थितीशी आनंदी राहण्यास शिकलात तर तुम्ही कोणत्याही परिस्थितीत हसतमुखाने जगू शकता. कधी कधी आपल्याला इतरांकडून अपेक्षा असतात, मित्रांकडून, कुटुंबाकडून किंवा तुमच्या आयुष्यात भेटणाऱ्या लोकांकडून. पण जर तुम्ही इतरांकडून अपेक्षा करत असाल तर तुम्हाला अनेकदा निराशा होईल. खरी ताकद आणि समाधान स्वतःवर विश्वास ठेवण्यात आहे. ज्यांना स्वतःवर विश्वास आहे त्यांनाच जीवनात खरा विजय मिळतो.
जीवनात प्रत्येकजण बरोबर आणि चूक यात फरक करू शकत नाही. फक्त देव आणि आपला विवेकच आपले सत्य जाणतो. म्हणून आपल्या हृदयाचे आणि विवेकाचे ऐकणे अत्यंत महत्त्वाचे आहे. हे आपल्याला योग्य निर्णय घेण्यास आणि चुकीचे मार्ग टाळण्यास मदत करते. अडचणी आपल्याला अधिक बळकट बनवतात. जे प्रत्येक परिस्थितीत धीर धरतात, तेच पुढे जातात. पडणे वाईट नाही, उलट तो आपला आत्मविश्वास आणि खरी ताकद ओळखण्याचा एक मार्ग आहे. संकटाच्या काळातही जेव्हा आपण स्वतःवर नियंत्रण ठेवतो, तेव्हाच आपल्याला जीवनात पुढे जाण्याची क्षमता मिळते. यश हे केवळ कठोर परिश्रम आणि वेळेचे परिणाम आहे. स्वप्न जितके मोठे, तितकेच अधिक कठोर परिश्रम आणि समर्पण आवश्यक आहे. कोणतेही स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी सतत प्रयत्न करणे हा एकमेव मार्ग आहे. शब्दांमध्ये प्रचंड शक्ती असते. एकदा बोलल्यानंतर शब्द मागे घेता येत नाहीत. म्हणून विचारपूर्वक आणि शहाणपणाने बोलले पाहिजे. जे लोक त्यांच्या शब्दांची काळजी घेतात, त्यांचाच इतरांच्या हृदयावर आणि मनावर खोलवर परिणाम होऊ शकतो. जीवनात बरोबर आणि चूक यात फरक करणे कठीण आहे, परंतु अनुभव आणि शिक्षण आपल्याला नेहमीच योग्य दिशेने घेऊन जाते. जर आपण आपल्या चुकांमधून शिकलो आणि त्या सुधारल्या, तर आपण प्रत्येक परिस्थितीत बलवान बनतो. पैसा, मालमत्ता आणि प्रसिद्धी तात्पुरती असते. खरे मूल्य आपल्या कृती, चारित्र्य आणि आत्म्यात असते. जे प्रामाणिकपणे आणि पूर्ण समर्पणाने काम करतात, त्यांना शेवटी जीवनात यश आणि कायमचे समाधान मिळते. कधी कधी आपलेच लोक आपल्याला विश्वासघात करतात. अशा वेळी रागवण्यापेक्षा किंवा दुःखी होण्यापेक्षा शिकणे महत्त्वाचे आहे. हे आपल्याला बळकटी देते आणि भविष्यात चांगले निर्णय घेण्यास सक्षम बनवते. संयम आणि आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोन ही जीवनाची सर्वात मोठी संपत्ती आहे. या गोष्टींचा अवलंब करून कोणीही कठीण परिस्थितीतही स्थिर राहू शकतो आणि आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. संतांच्या शिकवणी आपल्याला शिकवतात की प्रत्येक परिस्थितीत शांतता आणि संयम राखणे आवश्यक आहे. अडचणी आपल्याला बळकट करतात, आपली क्षमता प्रकट करतात आणि जीवनात खरे यश मिळवून देतात. जो व्यक्ती इतरांची काळजी घेतो, तो खरोखरच शक्तिशाली असतो. इतरांची काळजी घेणे ही कमकुवतपणा नाही, तर सर्वात मोठी ताकद आहे. परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही स्वतःचे जीवन आणि आनंद दुर्लक्षित करावे. संतुलन पाळणे आवश्यक आहे.
जो व्यक्ती आपल्या चुकांमधून शिकतो आणि त्या सुधारतो, तोच जीवनात खरा विजेता मानला जातो. इतरांना दोष देणे किंवा तक्रार करणे निरुपयोगी आहे. प्रत्येक घटनेचे महत्त्व आणि धडा असतो आणि हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. खरे मित्र ते असतात जे वाईट आणि वाईट काळात तुमच्या सोबत राहतात. खरे नाते संबंध केवळ पैशावर किंवा विशेषाधिकारावर आधारित नसतात. ते असे असतात जे तुमचे चारित्र्य आणि कृती ओळखतात.
जीवनातील सर्वात मोठी संपत्ती म्हणजे तुमचे चारित्र्य. तुमचे नाव, प्रतिष्ठा आणि आत्मविश्वास ही तुमची खरी ताकद आहे. पैसा, मालमत्ता आणि शारीरिक ताकद तात्पुरती आहे, परंतु चारित्र्य आणि सत्यता शाश्वत आहे. कृतज्ञता, नम्रता आणि प्रामाणिकपणा हे तीन गुण शाश्वत आहेत. जो व्यक्ती या गुणांना स्वीकारतो, त्याला समाधान आणि आनंदाने भरलेले जीवन मिळेल. जीवनातील अडचणींना तोंड देणे आणि त्यातून शिकणे हेच आपल्याला खरे विजेते बनवते. खरा आनंद बाह्य गोष्टींमध्ये नाही, तर आपल्या वृत्ती आणि मानसिकतेत आहे. जो माणूस नेहमी इतरांची काळजी घेतो, तो खरोखर शक्तिशाली असतो. इतरांची काळजी घेणे ही कमकुवतपणा नाही, तर सर्वात मोठी ताकद आहे. परंतु तुमच्या जीवनात संतुलन राखणे देखील आवश्यक आहे. शेवटी जीवनाचा खरा संदेश म्हणजे प्रत्येक परिस्थितीत शांत राहणे, तुमच्या शब्दांत आणि कृतीत सावधगिरी बाळगणे, इतरांची काळजी घेणे आणि तुमच्या आत्मविश्वासावर विश्वास ठेवणे. हाच मार्ग आहे जो तुम्हाला खऱ्या यशाकडे, समाधानाकडे आणि चिरस्थायी आनंदाकडे घेऊन जाईल. मित्रांनो, मला आशा आहे की या व्हिडिओमधून तुम्ही बरेच काही शिकला असाल. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. असे माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी